कोकण इतिहास परिषदेचे 15वे अधिवेशन शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत सेंट गोसालो गार्सिया महाविद्यालय, वसई, जिल्हा पालघर येथे संपन्न होणार आहे. या अधिवेशनाचे अध्यक्षपद मुंबई विद्यापीठाच्या इतिहास विभागातील ज्येष्ठ प्राध्यापक व इतिहास संशोधक डॉक्टर नारायण भोसले भूषवणार आहेत. या परिषदेत कोकणातील आदिम ते आधुनिक कालखंडातील इतिहासावर अनेक संशोधक, विचारवंत आपले शोध निबंध सादर करणार आहेत. कोकण इतिहास परिषदेच्या वतीने दिला जाणारा मानाचा जीवन गौरव पुरस्कार ह्यावर्षी ज्येष्ठ इतिहास संशोधक, भारतीय कला, मंदिर, स्थापत्य व मूर्तिशास्त्राचे थोर अभ्यासक डॉक्टर गो. ब. देगुलकर यांना प्रदान करून त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 या वर्षात प्रसिद्ध झालेला कोकणावरील संशोधन ग्रंथाला पुरस्कार देण्यात येणार आहे. शिवाय मागील वर्षाच्या उत्कृष्ट शोध निबंधाला पुरस्कार देण्यात येईल. महाविद्यालयाने आयोजित केलेल्या छायाचित्र, भित्तिचित्र, किल्ले स्पर्धांना बक्षिसे देण्यात येतील. सेंट गोसालो गार्सिया महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सोमनाथ विभूते, डॉक्टर तेरेजा परेरा आणि कोकण इतिहास परिषदेचे सर्व सदस्य 15व्या राष्ट्रीय अधिवेशनात सज्ज झाले आहेत. 30 डिसेंबर 2025 रोजी कोकण इतिहास परिषदेच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत अध्यक्ष सदाशिव टेटविलकर, सचिव डॉक्टर विद्याप्रभू, खजिनदार व कोकण इतिहास पत्रिका संपादिका प्राध्यापिका भारती जोशी, प्राध्यापक सोमनाथ विभूते, प्रवीण कदम, डॉक्टर विद्या गाडगीळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
सदाशिव पांडुरंग टेटविलकर कोकण इतिहास परिषदेचा अध्यक्ष म्हणून पदावरती आहे. कोकण इतिहास परिषदेची स्थापना 2010 साली झाली, 2 ऑक्टोबर 2010ला. हा परिषद स्थापनेमागचा उद्देश असा आहे की स्थानिक इतिहासाला महत्त्व देणं. आता पण आपण संपूर्ण महाराष्ट्र किंवा देशाचा आपण विचार केला आहे, संपूर्ण देशाबाहेर आपण विचार केला आहे, पण स्थानिक इतिहासावर कोणाला माहिती नसतं आणि त्यासाठी आम्ही हे केलं आहे. कारण जेव्हा बातमी येते तेव्हा अरे हे तर माझ्या घराजवळ आहे. ते जे लोकांचं कुतूहल होतं ते क्षमवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही स्थानिक इतिहासावर भर दिला. आणि परिषदा ज्या आहेत आमच्या कोकण इतिहास परिषदा, त्या आम्ही जिल्हावाईज घेतलेल्या आहेत त्या त्या भागातल्या. आणि मग त्यामध्ये आम्ही शाखा पण स्थापन केलेल्या आहेत. तुमच्या कल्याणला आहे, ठाण्याशिवाय रायगड जिल्ह्यात आहे, रत्नागिरीला आहे, सिंधुदुर्गात आहे, गोव्याला आहे. अशा आमच्या शाखा कार्यरत आहेत आणि तिथे परिषदेचं कार्य अगदी जोमात चालू आहे.
आणि ह्यासाठीच आम्ही यावर्षी आमचं जे अधिवेशन होतं आहे हे आता 15वं आहे आणि याच्यापूर्वी आमची 14 अधिवेशनं झालेली आहेत. ते पहिलं अधिवेशन झालं होतं आमचं रत्नागिरीला, दुसरं झालं आमचं ठाण्यामध्ये ज्ञानसाधना कॉलेजला, तिसरं झालं गोव्याला, चौथं झालं पनवेलला काना चांगू पाट, काना चांगू पाट, हां, तर तिथे झालं. हां, आणि पाचवं झालं शहापूरला, सहावं झालं तर तुमचं इथे वैभववाडी. असं तुम्ही हे सर्व आपले अधिवेशनं होत गेले. आता हे 15वं अधिवेशन आमचं इकडे वसईला होत आहे. वसईचं संत गोन्साल्वास कॉलेज, तिथे आपलं हे अधिवेशन होतं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विद्या प्रभू, कोकण इतिहास परिषदेची सचिव. मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की 15वे एकदिवसीय राष्ट्रीय अधिवेशन यावर्षी वसईच्या सेंट गॉन्सालो गार्शिया महाविद्यालयामध्ये संपन्न होत आहे. उत्तर कोकणात प्रथमच कोकण इतिहास परिषदेचे अधिवेशन जे आहे ते या महाविद्यालयामध्ये होत आहे. येथे अनेक संशोधक, विचारवंत आपले विचार मांडतील आणि सांगायला अतिशय आनंद होत आहे की जी. व्ही. देगलूरकर यांना कोकण इतिहास परिषदेतर्फे दिला जाणारा मानाचा जीवनगौरव पुरस्कार जो आहे तो बहाल करण्यात येईल. परिषदेचे की नोट जे आहे, अध्यक्षपद जे आहे ते आम्ही डॉक्टर नारायण भोसले यांना दिलेलं आहे आणि ते आपलं की नोट भाषण जे आहे ते तिथे सांगतील आणि सर्व विचारवंतांना मार्गदर्शन करतील. गेल्या वर्षी अधिवेशनामध्ये जे उत्कृष्ट रिसर्च पेपर सादर करण्यात आलेले होते त्याच्यातील 2 स्कॉलर्सना बक्षिसे दिली जातील. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी 2025मध्ये कोकणवर संशोधनात्मक ग्रंथ प्रसिद्ध झालेले आहेत, त्यापैकी उत्कृष्ट ग्रंथाला पारितोषिक देण्यात येणार आहे. तर अशी विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी या परिषदेमध्ये आपले रिसर्च जे आहे ते मांडावं आणि त्याचप्रमाणे फक्त रिसर्च पेपरच नाही तर अनेक गोष्टींची तिथे उहापोह व्हावी अशी आमची इच्छा आहे. अनेक स्कॉलर्स जे आहेत, फक्त प्राध्यापक मंडळीच नाही तर लेमॅन आहे, त्याच्यानंतर अनेक स्कॉलर्स आहेत जे अकॅडमिशियन नाही आहेत परंतु इतिहासच्या या इतिहास संशोधनामध्ये कार्य करत आहेत त्यांना ही चांगली सुवर्ण संधी आहे आणि दरवर्षीप्रमाणे अनेक स्कॉलर्स जे आहेत त्याचा लाभही घेत आहेत. तर माझी अशी विनंती आहे की सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि आम्हाला सहकार्य द्या. मला अतिशय आनंद होतो आहे की वसई सेंट गोन्सालो गार्शिया महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सोमनाथ विभूते सर, त्याच्यानंतर इतिहास विभाग प्रमुख ट्रिजा परेरा यांनी पुढाकार घेऊन महाविद्यालयामध्ये या इतिहास परिषदेचे आयोजन केलेले आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळे ही परिषद जी आहे यशस्वी होईल याबाबत काही शंका नाही. याच वेळेला इतिहास पत्रिकेचं प्रकाशन देखील होणार आहे. अतिशय आनंद होत आहे आणि मला असं वाटतं की पत्रकारांनी ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावी ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार. कोकण इतिहास परिषदेच्या माध्यमातून कोकण इतिहास पत्रिका दरवर्षी अधिवेशनाच्या दिवशी प्रसिद्ध होत असते. याही वर्षी 7 फेब्रुवारीला अधिवेशनाच्या दिवशी इतिहास पत्रिका प्रसिद्ध होणार आहे. ही इतिहास पत्रिका जास्तीत जास्त संशोधनपर व्हावी असा कोकण इतिहास परिषदेचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्या दृष्टीने ही इतिहास पत्रिका संशोधनपर लेखांनी दरवर्षी आम्ही साजरी करत असतो किंवा त्या ठिकाणी ते लेख देत असतो. आपण सर्वांनी अशा पद्धतीचे लेख देऊन इतिहास पत्रिकेला सहकार्य करावं अशी इतिहास पत्रिकेची संपादिका म्हणून मी प्राध्यापिका भारती जोशी आपल्या सर्वांना विनंती करत आहे. इतिहास पत्रिका ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी हाही या पाठीमागचा उद्देश आहे आणि त्या दृष्टीने इतिहास पत्रिकेसाठी अनेक जणांनी त्याचं जे काही अतिशय थोड्या अशा पद्धतीचं आम्ही वार्षिक त्याला किंमत ठेवलेली आहे, ती भरून आपण इतिहास पत्रिकेचे सभासद व्हावं ही पण आमची अपेक्षा आहे. त्यामुळे सभासद जेवढे जास्त होतील तेवढी इतिहास पत्रिका आम्ही अधिक चांगल्या पद्धतीने काढू शकू. तेव्हा आपण सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा. अनेक ठिकाणी या इतिहास पत्रिकेला प्रसिद्धी मिळाली तर लेख अधिक चांगले येतील आणि त्यामुळे आपण सर्वांनी या इतिहास पत्रिकेला प्रसिद्धी द्यावी आणि लेखांसाठी आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.
नमस्कार. मी प्राचार्य डॉक्टर सोमनाथ विभूते, संत गोन्सालो गार्सिया कला आणि वाणिज्य महाविद्यालय, वसई, जिल्हा पालघर. सर्वप्रथम मी कोकण इतिहास परिषद यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करीत आहे की त्यांनी या परिषदेचे 15वे राष्ट्रीय अधिवेशन आमच्या महाविद्यालयात आयोजित करण्याची आम्हाला परवानगी दिलेली आहे. वसई हे असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी सागरी, नागरी आणि डोंगरी प्रदेश, भौगोलिक प्रदेश आपल्याला आढळून येतो. केवळ एवढंच नव्हे तर एक मोठं ऐतिहासिक महत्त्व असणारं हे शहर आहे आणि या ठिकाणी आमच्या महाविद्यालयाला अलीकडेच 41 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या महाविद्यालयामध्ये आम्ही हे अधिवेशन घेण्यासाठी उत्सुक आहोत. महाविद्यालयाची गौरवशाली परंपरा आणि वसईचा तितकाच गौरवशाली इतिहास, सुरुवातीला सुलतानाची राजवट असेल, नंतर 200 वर्षांचा पोर्तुगीजांचा कालखंड आहे आणि तदनंतर पेशवाई आणि नंतर मग अलीकडचा इंग्रजांचा आणि स्वातंत्र्योत्तर कालावधी, या सर्व कालावधीचा साक्षीदार म्हणून वसई, वसईचा किल्ला, वसईचे समुद्रकिनारे, वसईतील पर्यटन स्थळं हे साक्षीदार आहेत. आणि इतिहासाच्या अभ्यासकांना, संशोधकांना, विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना खऱ्या अर्थानं हे अधिवेशन एक पर्वणी असेल की ज्या ठिकाणी त्यांना आणखी सखोल संशोधन व्यक्त करता येईल, मांडता येईल. आणि महाविद्यालयाच्या वतीनं, व्यवस्थापनाच्या वतीनं मी पुन्हा एकदा कोकण इतिहास परिषदेच्या सर्व आयोजकांचे, संयोजकांचे त्या ठिकाणी स्वागत करीत आहे. खास करून अलीकडेच युनेस्कोने महाराष्ट्रातील जे 12 किल्ले आहेत यांना त्यांच्या ऐतिहासिक वारसा यादीमध्ये समाविष्ट केलेलं आहे. या किल्ल्यांच्या प्रतिकृती आमचे विद्यार्थी, इतिहास विभागातले विद्यार्थी तयार करणार आहेत. अनेक प्रतिकृती त्या ठिकाणी सादर केल्या जाणार आहेत. जे अभ्यासक, संशोधक, नागरिक या परिषदेला भेटी देतील त्यांना हे किल्ल्यांच्या प्रतिकृती पाहणं ही सुद्धा एक पर्वणी असणार आहे. पुन्हा एकदा महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून आणि स्थानिक संयोजक म्हणून आम्ही आपणा सर्वांचं स्वागत करीत आहोत आणि ही परिषद आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने यशस्वी करायची आहे. यासाठी मी कोकण इतिहास परिषदेला, संशोधकांना, विद्यार्थ्यांना आणि सर्व संबंधितांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रवीण कदम, कोकण इतिहास परिषदेचा कार्यकारिणी सदस्य. 2 ऑक्टोबर 2010 साली श्री दाऊद दळवी यांच्या अध्यक्षतेखाली कोकण इतिहास परिषद स्थापन झाली आणि तिचा मुख्य उद्देश हा स्थानिक इतिहास त्याला चालना देण्याचा होता. आणि त्यामुळे आम्ही गेल्या 15 वर्षामध्ये अनेक संशोधनांना आपलं व्यासपीठ दिलेलं आहे. आणि आज तुम्हाला सगळ्यांना सांगण्यासाठी अभिमान वाटतो की 2012 साली ठाण्यामध्ये भंगारामध्ये आपल्याला चित्तराज नावाच्या शिलाहार राजाचा ताम्रपट सापडला होता. ती कोकण इतिहास परिषदेची उपलब्धी होती आणि त्यानंतरसुद्धा अनेक संशोधन असं परिषदेच्या माध्यमातून झालेलं आहे. तसंच आता यावर्षी मी स्वतः पन्हाळेकाजी या ठिकाणी एक शिलालेख शोधलेला आहे आणि हा शिलालेख मराठी भाषेमधला आद्य शिलालेख ठरण्याची दाट शक्यता आहे. कारण आत्तापर्यंत सापडलेल्या शिलालेखांपैकी सर्वात प्राचीन शिलालेख हा अलिबागला आहे आणि अलिबागचा शिलालेख हा ज्या काळातील आहे त्याच काळातील हा शिलालेख आता सापडलेला आहे. परंतु अलिबागच्या शिलालेखावरील अक्षरे ही पुसट झाल्यामुळे ती आता अजिबात दिसत नाहीत. त्यामुळे आता नव्याने पन्हाळेकाजीला शोधलेल्या या शिलालेखाचं महत्त्व फार मोठं आहे. आणि आजच्या या परिषदेच्या निमित्ताने मी जाहीर करू इच्छितो की या शिलालेखाचं वाचनसुद्धा झालेलं आहे. तिथल्या एका स्थानिक देवालयासाठी तिथल्या स्थानिक राजाने दिलेली एक दानाची जमीन किंवा 100 गद्यान असं त्यांनी तिथे दान दिलेलं होतं. त्याचा हा शिलालेखरूपी तिथे दगड ठेवलेला आहे आणि हा तदंगभूत पाषाण आहे, जो कुठून दुसरीकडून आणलेली शिळा नाही तर नैसर्गिकरित्या नदीच्या किनारी असलेली शिळा आहे. त्या दृष्टीने सुद्धा हा वैशिष्ट्यपूर्ण आहे. ह्या नवीन शोधाला आपण सर्वांनी प्रसिद्धी द्यावी ही विनंती. धन्यवाद.